म्हाडाने केली घरांची किंमत कमी, अडतीस लाखांचं घर एकोणतीस लाखांत. मुंबईत म्हाडाची घरं झाली स्वस्त. म्हाडाने जाहीर केलेल्या लॉटरीत घरांच्या किमतीने कोटींची उड्डाणं घेतली. यामुळे सर्वसामान्यांना ही घरं परवडणार तरी कशी असा प्रश्न विचारला जाऊ लागला. मात्र चहूबाजूंनी होणाऱ्या टीकेनंतर आता म्हाडानं घरांच्या किमती दहा ते पंचवीस टक्क्यांपर्यंत कमी केल्यात. म्हाडानं घेतलेल्या निर्णयानुसार आता वरळीतील अत्यल्प उत्पन्न गटाच्या घराच्या किमतीमध्ये पंचवीस टक्क्यांनी कपात केली आहे. जुनी किंमत होती दोन कोटी बासष्ट लाख रुपये, तर आता कमी झालेली किमतीनुसार नवी किंमत असणार आहे दोन कोटी दहा लाख रुपये. ताडदेव येथील उच्च उत्पन्न गटाच्या घराची किंमत दहा टक्क्यांनी कमी केली आहे. जुनी किंमत होती सात कोटी बावन्न लाख रुपये आणि नवीन किंमत असणार आहे सहा कोटी ब्याऐंशी लाख रुपये. अत्यल्प उत्पन्न गटाच्या किमतींमध्ये पंचवीस टक्क्यांनी घट करण्यात आली आहे. अल्प उत्पन्न गटाच्या घराच्या किमती वीस टक्क्यांनी, मध्यम उत्पन्न गटाच्या घराच्या किमती पंधरा टक्क्यांनी तर उच्च उत्पन्न गटाच्या घराच्या किमती दहा टक्क्यांनी कमी करण्यात आल्या आहेत. सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या सोडतीत पुनर्विकासाद्वारे उपलब्ध झालेल्या तीनशे सत्तर घरांमधील अत्यल्प गटातील घराची किंमत अडतीस लाख शहाण्णव हजार अशी होती. मात्र हे घर आता एकोणतीस लाख बावीस हजारात विकलं जाणार आहे. म्हाडाच्या घरांच्या किमतीसह अर्ज भरण्यासाठीचीही मुदतवाढ देण्यात आली आहे. एकोणतीस सप्टेंबरपर्यंत आता घरासाठी अर्ज करता येणार आहे. मुंबईतील घरांच्या किमती या गगनाला भिडलेल्या आहेत. सर्वसामान्यांची भिस्त ही म्हाडाच्या घरांवरच अवलंबून आहे. अशातच घरांच्या किमती काही अंशी कमी झाल्यानं सामान्यांना नक्कीच दिलासा मिळेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.